नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज आपण पुन्हा एक Unboxingचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर या ठिकाणी सायबर मंडेची ऑनलाईन शॉपिंग भरपूर केलेली आहे आणि आपण आता रोज सध्या Unboxingचेच व्हिडिओ बघणार आहोत. तर चला याच्या आतमध्ये काय आहे ते बघूया. तुम्ही आहात का एक्साइटेड? मी तर खूपच एक्साइटेड आहे. काय आहे बघूया. तर हे सुद्धा अमेझॉनवरूनच मागवलेलं आहे असं वाटतं. हो, हे सुद्धा अमेझॉनवरूनच मागवले. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, दिसलं का? Amazon Prime. यात काय आहे? <laughs> हे बघा, हे Mat, Yoga mat दिसली का? तर ही आहे Yoga mat. हे अजिबातच खास नाही वाटत आहे मला. पण आता बघूया, ऊन येते. हे सूर्यनारायणा, मी सांगितलं ना माझ्या घरामध्ये आता मी गुरुवार केला की नाही, <laughs> माझे माझे मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहेत. मी तुम्हाला तो टाकलाच व्हिडिओ. आणि हो, गीता जयंती, गीता जयंतीचा व्हिडिओ मी टाकला, त्यात मी तुम्हाला दाखवलंच आमच्या घरामध्ये सगळीकडे सूर्याची किरणे पडतात. आत्ता सुद्धा हे बघा माझ्या समोर आहे सूर्यनारायण. <laughs> बघतोय मी काय करते, मी पण येतो बघायला काय काय शॉपिंग केली ते, असं म्हणतोय तो सूर्यनारायण. काय केलं या ठिकाणी लिहिलेलं आहे नॉन स्लिप टेक्चर. तर हे सायबर मंडेला नाही, सायबर मंडेच्या आधीच डील चालू झाले होते, त्याच वेळेस हे ऑर्डर केलेत. तर हे असे आहे, हे बघा दिसले. तर मला आधी असं वाटलं की लायनरच मागवलं की काय, लायनरचं असं होतं ते, आणि नंतर असं टर्न केल्यावर मला कळालं हे लायनरसारखंच वाटते. कशी वाटली तुम्हाला ही Mat? तर मी काय ओपन करणार नाही, कारण ही परत करायची, धीरजने सांगितलं.
कारण आम्हाला ब्रँडेड Mat मिळाल्या दुकानामध्ये, रिबॉकच्या वगैरे. तर याच याचं हे मटेरियल पण काही खास नाही आहे. ब्रँडेड आणि स्वस्त मिळाल्या असं धीरजने सांगितलं. तर आता हे आपण परत करणार आहोत, त्यामुळे आपण हे ओपन नाही करायचं. चला, कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला का? नक्की सांगा.